नमस्कार प्रेक्षक हो, स्टार प्रवाहावर लवकरच Lapandav आणि नशीबवान ह्या दोन नव्या मालिका सुरू होणार आहेत. यापैकी एका मालिकेत एक अभिनेत्री तब्बल 10 वर्षांनी कमबॅक करणार आहे. स्टार प्रवाहाच्या गणेशोत्सव या कार्यक्रमाच्या रेड कार्पेटवर अभिनेत्रीने पारंपरिक अंदाजात एंट्री घेतली. कोणती अभिनेत्री कमबॅक करणार आहे याबद्दल आपण जाणून घेणार आहोत, पण त्याआधी अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Maay Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सिने इंडस्ट्रीतली लोकप्रिय अभिनेत्री Sonali Khare तब्बल 10 वर्षांनी मालिका विश्वात पुनरागमन करणार आहे. नुकतीच सोनालीने स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. 10 वर्षांपूर्वी बेदुने 10 मालिकेत Sonali Khare आणि अभिनेता सुनील बर्वे हे मुख्य भूमिकेत झळकले होते. त्यानंतर सोनाली नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. परंतु कोणत्या मालिकेत सोनाली पाहायला मिळणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे. तर प्रेक्षको, कोणत्या मालिकेत सोनालीला पाहायला आवडेल ते कमेंट करून सांगा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.